अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई येथील बाग रस्ता पूर्णतः चिखलात गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून शेतमालाची वाहतूक करावी लागत आहे. यासह शेतकऱ्यांना शेतीची मशागत करणेही कठीण झाले आहे. बाग रस्ता, उंबर रस्ता बांधण्यासाठी स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधीच अक्षम्य दुर्लक्ष असल्याचा गंभीर आरोप आता या शेतकऱ्यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे ट्रॅक्टर ट्रॉली बैलजोडीचे या रस्त्यावरून नेताना अपघात सुद्धा होत आहे. एकीकडे देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघतोय, मात्र दररोज कमरे इतक्या चिखलातून शेतमालाची वाहतूक करावी लागत आहे, असा संतप्त सवाल वडनेर गंगाईच्या ग्रामस्थांनी सरकारला केला आहे. जर या रस्त्याचे बांधकाम झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
वडनेर गंगाई लगत नदी लगत असलेला उमरी रस्ता आणि बाग रस्ता, या रस्त्यावर आमच्या गावातील दोन भागातली शेती आहे, वडनेर गंगाई भाग 2 आणि भाग 1, भाग 3. आणि खूप दयनीय अवस्थेत नदीने मध्ये वाहून गेलेला रस्ता आहे. तर या रस्त्याची दुरुस्ती म्हणून शासनाने तात्पुरती तरी काही दुरुस्ती म्हणून आम्हाला आता आजच्या परिस्थितीत इथं मुरुम आणि काहीतरी रेती टाकण्याची व्यवस्था करून द्यावी आणि पुढे याच्यावर एक मोठ्या ब्रिजचं बांधकाम त्यांनी करून द्यावं, अशी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याकडे मागणी करत आहे. आणि याच्याकडे लवकरात लवकर दखल देऊन आमचा शेतीचा मार्ग मोकळा करावा. आमचं जे सोयाबीनचं पीक आहे ते आता एका महिन्याच्या कालावधीत घरी आणायचं आहे आणि इथून जाण्याची व्यवस्था इतकी बिकट आहे, तर आम्ही तो शेतमाल घरी कसा आणावा आणि त्याच्यावरच आमचा सर्व उदरनिर्वाह आहे.
दरवर्षी 10 वर्षापासून हा रस्ता खराब झालेला आहे. शासनाकडे बरेचदा पाठपुरावा केला तरी कोणी लक्ष देत नाही. आश्वासन भरपूर लोक देतात. आमचा माल पूर्ण खराब होत आहे. सोयाबीन घरी येत नाही, शेतमजूर शेतात जात नाही, शेतासाठी लागणारे वाहनं, बंडी, जोडी वगैरे ट्रॅक्टर कोणी देत नाही. त्याच्यामुळे आमचा आता पूर्ण मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करायची आम्ही संकल्पना केलेली आहे.